shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बळजबरीने घरात घुसून मारहाण करत कपाटातील कागदपत्रे, रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असे एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपये लांबविले. ही घटना शहरातील काटवण खंडोबा परिसरात घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण बबन कोळपे असे गुन्हा दाखल झालेल्या इसमाचं नाव आहे. केलेल्या कामाचे थकीत बिल न भरल्यास ट्यूबलर पोल आणि त्यावरील एल ई डी दिवे कोणतीही पूर्वसूचना न देता काढून घेईल असा इशारा ठेकेदार इरफान शेख यांनी आज आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनाद्वारे दिलाय. इरफान शेख यांनी दोन हजार सतरामध्ये महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत ट्यूबलर पोल एल ई डी फिटिंगचे काम शेख शहनवाज शरीफ यांच्या नावावर काम केले होते. सुमारे अठरा लाख रुपयाचे नऊ कामे शेख यांनी केली. त्यांनी निविदा प्रक्रियेनुसार मुदतीला काम पूर्ण करून दिले. मुंबई येथील R M B event management private limited कंपनीने ahmednagar शहरातील व्यापाऱ्यांकडून प्लायवूडसह इतर साहित्य विकत घेतलं. मात्र दोन वर्ष उलटूनही पैसे न देता कंपनीने विश्वासघात करत व्यापाऱ्यांची पंच्याहत्तर लाखांची फसवणूक केली. हा प्रकार एप्रिल दोन हजार बावीसमध्ये घडला. या प्रकरणी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी विरोधात कलम चारशे सहा नुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने नागरिकांनी ऑगस्ट क्रांतिदिनी नऊ ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या कालावधीत आपल्या घरावर, कार्यालयावर तिरंगा झेंडा लावावा यासाठी ही जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीत रेसिडेन्शियल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसह उपजिल्हाधिकारी सुधीर पाटील, महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, प्राचार्य विजयकुमार पोकळे यांच्यासह शिक्षण विभागाचे अधिकारी व शिक्षक सहभागी झाले होते. मराठा आरक्षणासाठी लढणारे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत सोमवारी दुपारी नगर शहरातून जनजागृती व शांतता रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीसाठी जिल्हाभरातून मराठा बांधव येणार असल्याने शहरात मोठी गर्दी होणार आहे. त्यामुळे शहर व परिसरातील शाळा व महाविद्यालयांना एक दिवसीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.